मित्रांनो पाहू शकता ही जी अळी आहे हळूहळू आता कोशावस्थेकडं जायला प्रारंभ झालेला आहे. ह्याच्यामध्ये हे बसून जे आहे ह्याच्यामध्येच हे कोशावस्थेमध्ये जाणार होते ह्या पोंग्यामध्ये. तर ह्या अळ्यांचं जे आहे ते आपण म्हणजे आणखीन हे फिडिंग चालू आहे ह्याची, ही ताजं खाल्लेलं आपल्याला दिसत आहे. तर <clears throat> आंतरप्रवाही कीटकनाशक मारून आपण ह्यांचं व्यवस्थापन करू शकतो, जेणेकरून ह्यांची पुढची प्रोजेनी जी आहे ती येणार नाही. सोबतच आपण कामगंध सापळे पण लावणार आहे. समजा हे सुप्तावस्थेतून गेल्याच्या नंतर पुढं जरी ह्याचं पतंग तयार झाला तर तो पतंग जो आहे समजा हे जर नर पतंग असेल तर आपण लावलेल्या सापळ्यामध्ये जे आहे ते हे ट्रॅप होऊन आपण नंतर त्यांना मारू शकतो. त्याच्यामुळे त्यांचं मादीसोबत मिलन होणार नाही आणि मग ते पुढं आपण त्याचं व्यवस्थापन जे आहे ते करू शकतो. इथंही अशीच अवस्था आहे.